KP news channel.
मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजानच्या पार्श्वभूमीवर गंगापूर शहरात सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात माजी नगराध्यक्ष खालेद नाहदी व जुबेर नाहदी यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. बंधुभाव सलोखा जोपासला जात आहे. गेल्या 25 वर्षांपासून गंगापूर शहरात हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असणारे समाजसेवक नाहदी बंधू यांचे नहादी पेट्रोल पंपावर रोजा इफ्तार पार्टी संपन्न. कार्यक्रमात राजकीय व धार्मिक क्षेत्रातील व पत्रकार बांधवांनी आपली हजेरी लावली. या इफ्तार पार्टीला प्रमुख उपस्थिती गंगापूर वैजापूरचे आमदार रमेश बोलनारे सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, वैजापूरचे माजी उपनगराध्यक्ष साबीर खान, कॉन्ट्रॅक्टर रयस चाऊस, माजी नगराध्यक्ष संजयजी जाधव, माजी नगराध्यक्ष फैसल चाऊस, सोन्या चांदीचे व्यापारी संतोष आंबिलवादे, सोपान देशमुख, वाल्मिक शिरसाट, आबासाहेब शिरसाट, डॉक्टर उद्धव काळे, विश्वजित चव्हाण, नगरसेवक सुरेश नेमाडे, योगेश पाटील, नईम मंसुरी, सिकंदर पहिलवान, ॲडव्होकेट प्रशांत जोशी, रविभाऊ मावरकर, विजू वरकड, फिरोज पटेल, मोनू पारख, पत्रकार आमीन पटेल, विजय बनसोड आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी नाहदी कुटुंबियांनी राजकीय क्षेत्रातील मंडळींचा शाल घालून सत्कार केला.